नमस्कार, SuKhayu Ayurvedच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्याकडे प्रियांका गोताड मॅडम आलेले आहेत. तर त्या टिके भातडेवाडी येथे राहतात. 2019 साली त्या पहिल्यांदा आल्या होत्या आपल्याकडे. तर त्यावेळी त्यांना काय त्रास होत होता आणि त्यातून त्या कशा काय बऱ्या झाल्या ते आता त्यांच्याकडूनच आपण ऐकूया. नमस्कार ताई. तुम्ही 9 मार्च 2019 साली आपल्याकडे आला होतात. तर तेव्हा तुम्हाला हाताच्या मनगटाचा त्रास होता, तो थोडा सांगाल काय काय होत होता तो?
हाताला थोडी सूज आली होती.
हां.
आणखीन चावायचा पूर्ण शिरा अशा चावायच्या एकदम.
अच्छा, बरं.
हां, पण ते आम्ही नंतर डॉक्टरकडे गेलो होतो.
हां.
तर डॉक्टर बोलले की ऑपरेशन केल्याशिवाय काय हे होणार नाही, ऑपरेशन करावंच लागेल सांगितलं त्यांनी.
बरं बरं. ओके.
पण ते आम्हाला नंतर एकानं सांगितलं की डॉक्टर आहेत म्हणून सांगितलं नाही.
हां.
मग त्या ह्याच्या सल्ल्याने आम्ही तुमच्या डॉक्टर ह्या डॉक्टरांकडे आले.
ओके.
हां, मग ते त्यांनी जळू लावलं नाही आणि बाहेर बाकीची औषधं दिलेली होती.
अच्छा, बरं.
हां, मग त्याने
आपण म्हणजे जलौकावचरण केलं होतं त्यांना आणि पोटातून घ्यायला औषधं दिली होती. बरं, तेव्हा तुम्हाला काय काय म्हणजे त्रास होत होता? म्हणजे चावत होता आतमध्ये, पण नेहमीची कामं कोणकोणती करता येत नव्हती किंवा काय करताना त्रास होत होता?
साडी वगैरे पण नेसायला येत नव्हती किंवा भाजी वगैरे पण चिरता येत नव्हती, असं व्हायचं.
हां.
बाकी काय तसं म्हणजे एकातून काय करू शकत ना त्या.
हां. वस्तू उचलता येत होत्या का?
उचलून नव्हता येत, केस वगैरे पण बांधता येत नव्हते.
अच्छा, वस्तू पण उचलता यायची नाही. पडायची का वस्तू हातातून?
हां, पडायची म्हणजे तिला हेच नाही व्हायचं, उचलता दुखायची भरपूर.
दुखायची अचानक, बरोबर. तर आपण त्यांना जलौकावचरण आणि पोटातून औषधं दिलेली. त्याच्यानंतर त्यांना आता अजिबात मनगटाचा काही त्रास होत नाही आहे. ताई, तुमचं मनगट दाखवा, इथे ठेवा. हे बघा, आता पूर्णपणे तिथली सूज कमी झाली आहे. तिथे एक असा गँगलिऑनसारखं आलेलं होतं, ते पण कमी झालेलं आहे, पूर्णच गेलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला जलौकावचरणाचा फायदा होतो आणि आपलं ऑपरेशन आपण टाळू शकतो. तर अशा प्रकारे आपण आयुर्वेदाचा जास्तीत जास्त फायदा घेतला पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.